श्री कराया पुऱ्या जीवनाची रणी पाडती यमाचे ही दात, अशांचे असे शिवाजी जन्म जात, अशांचे असे शिवाजी जन्म जात. मी इथं बसलेल्या प्रत्येक माणसाची पूजा करतो. आज तीनशे ब्याण्णव वर्षानंतर खऱ्या अर्थानं शागडच्या या पुण्यभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर इतक्या भक्तिभावानं, आनंदानं आनंदानं उत्साहानं मित्रांनो तुम्ही आम्ही साजरा करतो आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे विश्ववंद्य राजे, जगाचे राजे. खरं तर सर्वसामान्य जीवनाची नोंद अथवा गणिती इतिहासाने कधी केलीच नाही, कारण ती प्रत्येक स्वार्थाच्या मंडलात गरगर फिरली, गतीनं झाली, क्षीण पावली, थांबली आणि संपली. परंतु असामान्य जीवने मात्र काळाच्या पडद्याआड जाऊ शकत नाहीत, काळ त्यांचा सुगंध घालू शकत नाही, मी मी म्हणणारे प्रलोभने त्यांना अडू शकत नाही, तर मायेचे पाश त्यांना अजिबात तोडू शकत नाहीत. अरे म्हणूनच की काय, आज गौरवशाली परंपरा असलेल्या माझ्या महाराष्ट्राच्या मायभूमीला कान लावला तर माझ्या भारतवर्षाची माती गौरवास्पद करण्यासाठी आपला देह चंदनाप्रमाणे झिजवणाऱ्या अनेक महापुरुषांची नामावली ऐकू येईल आणि त्या नामावलीमध्ये एक नाव अग्रगण्य ठिकाणी असेल, ते नाव म्हणजे पोलादी छाती असे आमचे छत्रपती. या महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला सुरुवातीला तुम्हा सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिवादन करायचे.